पंतप्रधान narendra modi यांनी खाली वाकून चक्क एकदा नाही, दोनदा नाही, तर तीन तीन वेळा विधानसभेच्या एका उमेदवाराला नमस्कार केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. हा उमेदवार नेमका आहे कोण, त्याने असं काय केलं की मोदींनी त्याला नमस्कार केला, या सगळ्या चर्चा सोशल मीडियावर रंगतायत आणि याच प्रश्नाचं उत्तर आम्ही आपल्यासाठी या व्हिडिओतून घेऊन आलोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. दिल्ली विधानसभेसाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. यासाठीच पंतप्रधान मोदी यांच्यासह सर्वच पक्षांच्या नेत्यांनी प्रचारांचा धडाका लावलाय. बुधवारी घोंडा येथे मोदींची जाहीर सभा होत असताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष विरेंद्र सचदेव यांनी सर्व उमेदवारांना मंचावर बोलावलं होतं. यापैकी उमेदवार एक एक करून पंतप्रधान मोदींना मंचावर येऊन भेटत होते, तसंच त्यांचे आशीर्वाद घेत अभिवादन करत होते. मात्र यावेळी एक अजब प्रकार पाहायला मिळाला. सर्व उमेदवार मोदींचं हस्तांदोलन करत असतानाच एक तरुण उमेदवाराने चक्क मोदींना वाकून नमस्कार केला आणि यावेळी मोदींनी प्रत्युत्तर देताना केलेली कृती ही सगळ्यांच्याच चर्चेचा विषय ठरली आहे. या घटनेमुळे मंचावरील उपस्थित नेत्यांनाही आश्चर्याचा धक्का बसलाय. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होतोय. सदर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हा तरुण उमेदवार नक्की आहे तरी कोण याचीही चर्चा सुरू आहे. पटपडगंज विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असलेले 45 वर्षीय ravindra singh negi यांना मोदींनी वाकून नमस्कार केल्याचं आता समजतंय. नेगी यांच्यानंतर विश्वासनगरचे उमेदवार ओमप्रकाश शर्मा यांनी सुद्धा मोदींच्या पाया पडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना मध्येच अडवण्यात आलं. याआधीही जाहीर कार्यक्रमात मोदींनी त्यांच्या पाया पडणाऱ्या लोकांना थांबवलं होतं. पंतप्रधान मोदी कुणालाही त्यांच्या पाया पडू देत नाहीत आणि अशी कृती करणाऱ्यांना त्यांनी अनेकदा याच पद्धतीने उत्तर दिलेलं आहे असंही दिसून आलंय. ravindra singh negi हे सध्या विनोदनगरमधून नगरसेवक आहेत. हा विभाग पटपडगंज विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. ravindra singh negi गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या वादग्रस्त कृतीमुळे चर्चेत आहेत. त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर त्यांनी काही व्हिडिओ शेअर केले होते, ज्यामुळे खरं तर वाद उद्भवला होता. पश्चिम विनोदनगर येथे असलेल्या एका डेअरीच्या समोर उभं राहून नेगी यांनी डेअरी चालकाला धमकावलं होतं. अल्तमश तोमर नामक मालकाच्या डेअरीचं नाव फक्त तोमर ठेवण्यात आलं होतं. नेगींचं म्हणणं होतं की तुमचं पहिलं नाव जे काही असेल तेही दुकानावर दिसलं पाहिजे, फक्त तोमर लिहून चालणार नाही. जर पूर्ण नाव दुकानावर लिहिलं नाही तर दुकान बंद करू, अशीही धमकी त्यांनी दिली होती. याशिवाय नेगी यांनी हिंदू फेरीवाल्यांनाही आवाहन करत भगवा झेंडा आपल्या गाडीवरती लावण्यास सांगितला होता. हिंदू सणांआधी त्यांनी खाटिकाच्या दुकानाला भेट देऊन सणासुदींच्या काळामध्ये दुकान बंद ठेवा असेही आदेश दिले होते. दरम्यान नेगी यांनी 2020 मध्ये राजकीय जीवनात पदार्पण केलं होतं. पटपडगंज विधानसभेतून त्यांनी माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना कडवी झुंज दिली होती. केवळ 2% मतांनी त्यांचा पराभव झाला. तर 2022 साली झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांनी आपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. आणि आता जाहीर सभेत मोदींच्या पाया पडल्यावर मोदींनी स्वतःहून नेगी यांच्या 3-3 वेळा नमस्कार केल्यामुळे आता मोदी आणि नेगी हे दोघेही चर्चेत आलेले आहेत. आपल्याला या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी, माहितीसाठी पाहत रहा Loksatta लाईव्ह.